लवकर काय निघाल?
मला पण घेऊन चला. मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त आणि फर्स्ट क्लास आहे.
मस्त चांगलं.
आणि आता आम्ही निघालो आहे. आज गुढीपाडवा आहे. गुढीची पूजा करून झाली. आता गुढी आम्ही उतरवली संध्याकाळी आणि फायनली निघालो आहे. आज सुट्टी आहे, सो म्हटलं विघ्नाला जरा परत फिरवून आणूया आपण. लास्ट टाईमचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, गिरगाव चौपाटीला गेलो होतो आपण. किरणच्या चॅनलवर व्हिडिओ होता, नसेल बघितला तर जाऊन बघून घ्या. विघ्नेशने काय धम्माल केली आहे गिरगाव चौपाटीला. आणि आता आपण चाललो आहे बदलापूरमध्येच, कुठेतरी चाललो आहे नदीवर. विघ्नाला नदीमध्ये पोहायचं आहे, त्याला पाण्याची थोडी भीती वाटते, सो त्याच्यामुळे आता त्याची भीती आम्ही हळूहळू दूर करतो आहे. समुद्रावर तर घेऊन आलो, पण अंधार होता, त्याला जास्त खेळता नाही आलं. सो आता आम्ही लवकर निघालो आहे, जेणेकरून आता म्हणजे 4:30 वाजले, 4:30 5 वाजले आणि आता आम्ही चाललो आहे. तर विघ्ना पोहणार आहे. फायनल त्यांनी कपडे वगैरे घेतले आहेत. Let's see आता विघ्नाला पोहायला येतं का, तर तुम्ही पण बघा विघ्ना काय धमाल करतो आता.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
वाघ्या किरण.
हॅपी गुढी Padwa.
Prerana कात्रेतर्फे. अच्छा, कात्रे आणि वाघ फॅमिलीकडून तुमच्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
हा, कोण बघत ही?
प्रेरणा दिदी. गोल्डन रेट्रीवर होतो ना, गोल्डन रेट्रीवर.
तुला इन्व्हिटेशन पाठवलं होतं ना त्यांनी?
हा
तांबडे
हा,
हे तांबडे.
काय कळलं नाही काय बोललात. हा, खूप खालून गेलेला पण तेव्हा विमान. ये गॅबो.
पाणी पडते का विघ्न? पाऊस पडतो, पाऊस पाऊस पडतो, पाऊस.
पाऊस आणि आता.
म्हणजे इथे कोण पाणी शिपकायला बसलंय काय?
अरे हा, पण पाणी पडतंय ते.
सांगतो पाऊस पडतो तर बोलतो मी येडा आहे काय?
ए हा, इकडे पाणी पडतं, म्हणजे पाऊस पडतो.
आहे का तिथे? सांगतो
ऑटोमॅटिक.
पाऊस पडतोय मी.
इकडेच नाही.
हे तोडलं.
काय दिवस पाणी सगळं पाण्यामध्ये.
घसरला.
लागलं काय? लागलं? खालची शेवाळ आहे, नीट बघ पाय देतानी. हात खालती ठेव.
हा.
ते वाढू नको उगाच.
बस बस, पकड.
ते हळू पाय हळू ठेव.
तू जा ना किरण त्यासोबत.
खालती शेवाळ विघ्न नीट. तू पण ग.
बच्चा ये भी है, टेंशन मत लो, आ जाओ साथ में नाव. शेवाळे बघ तिथे. अरे, बहुत कम पानी है, देखो बच्चे.
मला डोळा.
खाली बसून जा. फोन नको करू मला. मी दादाला फोन करून बघ. दादा फोन नको.
काय झालं? कर. लगेच आला बाहेर.
ए, नको, राहू दे.
पाण्यात खेळलोय.
कसं वाटतं बफेलोला पाण्यात जाऊन खूप दिवसानंतर?
मस्त वाटतंय.
Buffalo enjoying.
Photo काढ ना.
आला.
जा पुढे. काय झालं? हळू हळू हळू, पाय सरकेल. कर पाठ मागे कर. हे नको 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 नको. कर ना, पाठ मागे कर, पाठ मागे कर.
काय झाला व्हिडिओ?
काय तडमडतोय तू, तुझंच तुला माहिती. झोप तिथंच, जातो आम्ही. झोप झोप, जातो आम्ही.
कुडकुडतंय.
लवकर काय निघाल?
अरे एवढा वेळ खेळलास ना, आता बस झालं ना.
आता रात्र भेटलं तरी काय नाही.
हा चला निघा आता.
भिजायला घालायचं का तुला रात्रभर? तो सिद्धू दादा तसंही बोललाय, त्याला भिजायला घाल आणि गोरा करून पाठव.
एकदा एकदा किरण दादा एकदा.
काय हा कर ना मग, नाक तर दाब, श्वास घे आणि जा आतमध्ये. एकदा कर, दोनदा कर, मला काय, तोंडात जाणार तर तुझे आहे, नाकात जाणार तर तुझे आहे, ते कसं नाही जाऊन देतं ते तू बघ.
चल चल बाहेर आहे, बस झालं.
अजून 5
टाइम संपलाय, परत यायचंय ना, नाही परत यायला मिळणार नाही.
चिटिंग आहे. टाइम थोडी संपलाय. 5 मिनिटं एवढ्या लवकर कापतात का?
नाही नाही नाही, 3 का 2 मिनिटं आहेत अजून.
चिटिंग आहे.
तू आणि दादा तुमचे लगेच मिनिटं वाढतात ना. हा इकडे आल्यावर
चिटिंग नका करू तुम्ही दोघं पण. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहणार आणि मी पंच आहे.
वेळ संपत आलाय, चला.
नाही संपत आले अजून. तू बेडूक वाटतोय, बेडूक. केलं चालू.
हा बोलतो ना.
आता बाहेर ये आणि सुकायला जा आता, बस झालं. थांब थोडा असा, बस तिथे दगडावर.
कोंबड्यांना लागायचं पाणी.
तुला कुठं कोंबडा दिसला? <laughs> अरे कुत्रा आहे तो. तुला कोणत्या अँगलने कोंबडा दिसला? तुझे डोळे चेक करून घे. थांब थांब, चला आता बस झालं तुमचं दोघांचं पण.
चला आता.
चला आता घरी चला. नाही नाही घरी चला आता, बिता काय नाही, आता घरी निघा चला.
चलो चलो.
अरे मी तेच सांगते की आजचा व्हिडिओ <laughs> एवढाच होता.
एवढाच काय होतं त्याला विचार, जर आवडलं नाही आवडलं, मजा आली की नाही आली. ए कुठे चाललाय तू?
अरे हा विघ्नेश थांब, कसं वाटलं तुला?
एकदम मस्त,
हा
कशी प्लेस होती?
परफेक्ट.
परफेक्ट प्लेस होती का?
परफेक्ट.
नेक्स्ट टाइम यायचं
दररोज.
दररोज.
अरे बापरे,
मग आता घरी आंघोळच नको करायला,
साबण घेऊन यायला लागेल.
साबण शॅम्पू घेऊनच येऊ. थंडी वाजते का?
तुम्हालाही
नाही
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा.
कानांपाशी.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye, love you all.
सूर्य दाखव ना. सनसेट.